नमस्कार, आज सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार. लोकसत्ता आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. त्यासोबतच पहा, आपण काल पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या वृत्तपत्रामधील देखील बातम्या पाहणार आहोत. तर देखील पहा, आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही बातम्या कामाच्याच नाही आहेत, म्हणजे वृत्तपत्रामध्ये पहा कालचं पंचवीस तारखेचं पण काही कामाचं नव्हतं, त्यानंतर सव्वीस तारखेचं आज पण मी डायरेक्टली म्हणतो तुम्ही इथं जरी थांबवलात ना तरी चालेल, कारण पहा या ज्या बातम्या आजच्या आहेत त्या उद्या पण कंटिन्यूच होणार आहेत. आता मी काल पंचवीस तारखेचं त्यामुळेच घेतलं नाही किंवा उद्या कंटिन्यू करता येईल, कारण पहा काल रविवार होता, संडेला आपल्याकडे द हिंदूला काय असते एडिटोरियल नसतं संडेला, त्यासोबतच लोकसत्तामध्ये एडिटोरियल नसतात, तर तिथं पी चिदंबरम यांचं लेख असतं व पी चिदंबरम तुम्हाला माहिती आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते, त्यामुळे ते आपल्यासाठी गरजेचे नाहीत. ओके, राजकीय बातम्या न वाचलेल्या बऱ्या, किंवा त्याऐवजी तुम्ही डायरेक्टली तुमच्या सिलेबसवर वगैरे फोकस करू शकता, कारण पहा अगदी साठ दिवसच्या पेक्षा कमी कालावधी I think राज्यसेवेसाठी राहिलेला आहे व नव्वद दिवस आजपासून जर पाहिला तुम्ही तर यू पी एस सीसाठी राहिलेला आहे. मग एवढ्या कमी कालावधीमध्ये फक्त जर आपल्याला म्हणजे न्यूजपेपरसाठी एवढं वेळ देत देत बसला आहात तुम्ही तर ते चुकीचं आहे. त्यानिमित्ताने मी कालचा व्हिडिओ घेतला नाही. त्यानंतर आज घेण्याचं कारण हेच आहे की आता म्हणजे काल पण नाही आज पण नाही, मास्तर कुठं पळून गेला असं होऊ नये यासाठी मी फक्त माझी प्रेझेंटी वगैरे दाखवण्यासाठी आलेलो आहे. बाकी पहा, शक्य झालं तर व्हिडिओ पहा, नसेल तर इथं जरी थांबला तरी चालेल. म्हणजे आगामी काळात जेव्हा चांगल्या बातम्या येतील त्यावेळेस मी नक्की सांगेन तुम्हाला की म्हणजे मागे वगैरे ह्या ह्या बातम्या होत्या. तरी देखील कालची आणि आजची बातमी एकदा पाहून घेऊयात. काल महत्त्वाच्या घडामोडीमध्ये नेमक्या काय काय गोष्टी होत्या. तर पहा, नवे फौजदारी कायदे एक जुलैपासून लागू होणार आहेत. केंद्राची अधिसूचना ब्रिटिशकालीन ठसा पुसणार आहेत. कधी? एक जुलैपासून ही लागू होणार आहेत. ओके, दोन हजार सतरा एक जुलैपासून काय जी एस टी लागू झाली होती, अगदी तशाच पद्धतीने आता काय झालेलं आहे तर आपले जे फौजदारी कायदे आहेत तीन I P C वगैरे जे होते ना पूर्वीची, त्याला डिलीट होऊन आता काय भारतीय न्याय संहिता, भारतीय न्याय संहिता ही कधीपासून लागू होणार आहे? एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. त्यानंतर त्यामधील जे वादग्रस्त प्रकरण किंवा कलम जे होतं, हिट अँड रन प्रकरणाची जी तरतूद होती ना ती अद्याप लागू होणार नाही, त्याला पुन्हा ढकलण्यात आलेला आहे. तर ही भारतीय न्यायसंहिता एक जुलैपासून लागू होणार आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता याच्यावरती पण एडिटोरियल येतील, जरी न्यूज माहिती नव्हती तरी पण पुढे याला आपण डिस्कस करणारच आहोत. ओके, त्यानंतर आणखीन जर गोष्टी जर म्हटलात तर काल पहा अगदी शरद पवार यांची जी तुतारी आहे त्यांचं काल म्हणजे त्यांनी सुरुवात दिली किंवा म्हणजे त्याला पक्षाचं पक्षचिन्ह अनावरण वगैरे त्यांनी केलेलं आहे. या दोन बेसिकली जर बातम्या पाहिला तर त्या गरजेच्या होत्या असं म्हणू शकता तुम्ही. आता ही पण तेवढीशी गरजेची नाही, पण लोकसभा निवडणूक वगैरे लक्षात ठेवलं तर हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं. त्यानिमित्ताने ह्या दोन बातम्या मला थोड्याशा गरजेच्या दिसल्या. बाकी जर बातम्या पाहिलात तर U P S C आणि एम पी एस सीसाठी बिलकुल कामाच्या नाही आहेत. त्यानंतर लोकसत्तामध्ये पण तसंच होतं. त्यानंतर आजच्या लोकसत्तामध्ये या सव्वीस तारीख पहा, आज निवडणुकीतूनच आव्हान आता जरांगे पाटील, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची काल अगदी चांगल्या पद्धतीने जुंपली होती असं तुम्ही म्हणू शकता. मग आता त्यांचा वादविवाद चालू आहे. त्यानंतर आज विधिमंडळाचं अधिवेशन आहे. ओके, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. हां, आता पहा आजच्या पेपरमध्ये काही गरजेचं नाही, पण आजचा जर डाटा तुम्ही जर तसाच ठेवलात व आज सिलेबस तुम्ही कंप्लीट करून घ्या, कारण आगामी काळामध्ये महाराष्ट्र शासनाचं बजेट येणार आहे, बरोबर. मग महाराष्ट्र शासनाचं बजेट आल्यानंतर पहा आपण त्याच्यावरती डिस्कस करणार आहोत. मग I hope की तुम्ही म्हणजे ते आपण व्हिडिओ नक्की कव्हर करूयात, कारण पहा मृणाल सर महा महाराष्ट्र शासनाचं बजेट डिस्कस करत नाहीत, तर मी नक्कीच करेन महाराष्ट्र शासनाचं बजेट. मग आपण तिथे नक्कीच भेटूयात, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात होत आहे. त्यानंतर ऊसाची एफ आर पी याबद्दल देण्यात आलेला आहे. तुम्हाला मी सांगितलेलं होतं की ऊसाच्या एफ आर पी आणि पिकांची एम एस पी हे थोडंसं तुम्हाला काय अभ्यास करून ठेवायचा आहे. त्यानंतर शिक्षक भरती निकाल, ओके. त्यानंतर पहा काहीच गरजेच्या बातम्या नाही आहेत आता, म्हणजे काय सांगायचं किंवा म्हणजे बालकी खाल निकाल अशा पद्धतीने झालेला आहे. आता हेच पहा परत एकदा मोदींचे स्कुबा डायव्हिंग. आता याच्याबद्दल परीक्षेला प्रश्न येतील का, तर मला नाही वाटत की हे येणार वगैरे आहेत. आता अगदीच देवभूमी द्वारका येथे वगैरे त्यांनी हे केलेलं आहे, पण नाही तेवढंसं गरजेचं नाही आहे. जरी आले तर एखाद्या वेळेस जर हे आलं काय म्हणतो आपण एडिटोरियल वगैरे झालं तर त्यामधून आपण नक्कीच घेण्याचा प्रयत्न करूयात. आता हे फॅक्ट पण नाही आहे, ओके, तुम्हाला वाटत असेल पण माझ्या नजरेतून जर पाहिलं तर तेवढंसं फॅक्ट मला दिसत नाही आहे, त्यामुळे मी स्किप केलेलं आहे. त्यानंतर मन की बात तीन महिन्यांसाठी स्थगित करण्यात आलेली आहे. ओके, ठीक आहे, एकशे दहा मन की बात आजपर्यंत झालेले आहेत व परत निवडणुकीच्या नंतर एकशे अकरावा भाग चालू होणार आहे व नेक्स्ट मंथ म्हणजेच पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मार्चच्या आचारसंहिता लागण्याची जास्त शक्यता आपल्याला दिसत आहे. ओके, त्यानंतर इथे एक पर्सन इन न्यूज तुम्ही म्हणू शकता की प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक कुमार शहानी यांचे निधन, कलात्मक हिंदी चित्रपट चित्रपटसृष्टीचा महत्त्वाचा दुवा निखळला. ओके, दुर्दैवी घटना आहे. त्यानंतर पुढे चला, चिप क्षितिजावर जपान स्किप करू शकता. त्यानंतर सत्यमेव जयते, आता हा अगदी आहे म्हणजे थोडासा जर पाहिला आपण तर सत्यमेव जयते आहे, पण पहा याच्यामध्ये बेसिकली याचं म्हणणं काय वगैरे हे देण्यात आलेलं नाही आहे. आता ही इंग्रजांची वगैरे बाबी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर जय भीम मूवीमध्ये वगैरे कशा पद्धतीने दाखवलं हे म्हटलेलं आहे. मग याच्याऐवजी ना तुम्ही सत्यमेव जयते हे जे आपलं वाक्य आहे ते आपण कुठून घेतलंय, मुंडक उपनिषद. ओके, हे लक्षात ठेवा तुम्ही, उपनिषदामधून हे घेण्यात आलेलं आहे मुंडक उपनिषद. त्यानंतर मला सांगा वसुधैव कुटुंबकम, वसुधैव कुटुंबकम हे जी ट्वेंटीचं काय होतं, लोगोच्या खालचं मोठं होतं पहा हे, तर हे कुठून घेण्यात आलेलं आहे हेच सांगा, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगेन, कारण याबद्दल प्रश्न आलेले होते मागच्या सरसेवा भरतीमध्ये पण याच्याबद्दल प्रश्न आहेत व आगामी काळामध्ये पण येण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण जी ट्वेंटी गेल्या वर्षीच नुकतीच पार पडली आहे व त्याला आत्ताच विसरता कामा नाही आपण. तर जी जे राज्यसेवेचे विद्यार्थी आहेत, त्यानंतर कंबाईनचे विद्यार्थी आहेत, त्यांनी प्लीज वसुधैव कुटुंबकम कुठून घेतलेलं आहे ते सांगा. मी सत्यमेव जयतेचंच तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, मुंडकोपनिषदमधून आपण सत्यमेव जयते मिळवलं, तर आता हे याबद्दल तुम्ही नक्की मला सांगू शकता. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. आता पहा परिपूर्ण बुद्धिमत्ता स्किप करू शकता. त्यानंतर अगदीच नीती आयोगाने आता पहा हा आणखीन एक महत्त्वाची जर न्यूज पाहिली ना, नीती आयोगाचा काल अहवाल आलेला आहे. ओके, व नीती आयोगाच्या अहवालामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे, पाच टक्के त्यांचे म्हणजे हे दाखवलेले आहे, काय म्हणतो आपण अगदीच गरिबीची रेखा वगैरे त्यांनी दाखवली, पण त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा की जी दरी आहे, जसं ऑक्सफॅमची रिपोर्ट आली होती, I M F sorry World Economic फोरमची जेव्हा मीटिंग चालू होती पहा दावोस येथे, त्यावेळेस ऑक्सफॅम अशा पद्धतीने एक रिपोर्ट आली होती, I hope तुम्हाला माहिती असेल. तर पहा ही जी दरी आहे त्यांनी म्हटले होते की खूप दरी लांबलेली आहे, पण नीती आयोगाचे काल अध्यक्ष त्यांनी काय म्हटले पहा की ही जी दरी आहे ना श्रीमंत आणि गरिबामध्ये जास्त दरी राहिली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता कदाचित हे निवडणुकीच्या बेसिसवर किंवा आता निवडणुका आगामी काळात आहेत व तेव्हा जर अशा पद्धतीचे वक्तव्य येतील असं मला वाटतंय. म्हणजे पहा थिंक टँकचा तेवढं कोणी लक्षात घेत नाही, पण त्यांनी वक्तव्य केलं की दरी तेवढी भारतामध्ये नाही आहे, पण दरी जर तेवढी नसेल तर ऐंशी करोड जनतेवर आपण सॉरी ऐंशी करोड जनतेला आपण फ्री राशन का देतोय मग? समजतं ना पॉईंट तुम्हाला? म्हणजे पहा आपण एकीकडे नीती आयोग काय म्हणतं की दरी नाही आहे, श्रीमंत आणि गरीब यांमध्ये दोघं पण समान झालेले आहेत असं फक्त पाच टक्के असं समानता आहे असं नीती आयोगाच्या अध्यक्षांचं म्हणणं आहे. पण जर रियालिटी जर चेक केली तर आपल्याला माहिती आहे की ऐंशी करोड जनता आज देखील कोणाच्या बेसिसवर आहे तर सरकारच्या सरकारच्या दिलेल्या राशनवर वगैरे जगत असते. मग हे अगदी दुई दुर्दैव चित्र किंवा भयावह आहे. मग नीती आयोगाची रिपोर्ट असं का म्हटलेली असेल तर सर्वांना माहिती आहे इलेक्शन नेक्स्ट मंथमधून वगैरे लागणार आहेत. मग पहा नीती आयोगाची रिपोर्ट वगैरे आपल्याला तेवढंसं हे ठरणार आहे का, म्हणजे परीक्षेत वगैरे विचारण्यासारखं आहे का त्याच्यावर? मला जर असं पर्सनली वाटतं की नाही, ती रिपोर्ट तेवढंसं हे करू शकणार नाही. आता एन एस ओचं वगैरे जर तिथं असेल ना तर ती नक्की आपण घेऊ शकलो असतो व त्याची शाश्वत सॉरी त्याची विश्वासार्हता तेवढी राहत नाही पहा, कारण पाच टक्केमध्ये एवढी दरी नाही आहे ना तिथे, कारण खूप मोठी दरी आहे, आपल्याला डायरेक्टली जाणवतं ना ऐंशी करोड जनतेला आणि पाच टक्के तुम्ही कसं म्हणू शकता तिथं, तर होऊ शकत नाही आहे. I think मलमपट्टी लावण्याचं काम केलं जात आहे. कशामुळे तर अगदीच सध्याला इलेक्शन जर पाहिलं तुम्ही तर मलमपट्टी लावण्याचं काम आहे ते असं डायरेक्टली वाटतं. त्यामुळे मी पण त्या रिपोर्टला तेवढंसं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत नाही, विश्वासार्हता नाही आहे त्याबद्दल. ओके, ते त्यामुळे स्किप स्किप जरी केला तरी चालेल. त्यानंतर भाजपमुळे इंडिया आघाडीला जीवदान. आता झालेलं काय पहा, अगदी नरेंद्र मोदी जेव्हा जेव्हा टीका करत आहेत त्यावेळेस त्यांनी इंडिया आघाडीवर टीका करत आहेत का? बिलकुल नाही. ओके, तर ते कोणावर, फक्त I N सीवर टीका करत आहेत, म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसवर. मग त्यामुळे त्यांनी काय म्हणत आहेत की इंडिया आघाडीला जीवदान भेटलेलं आहे. कशा पद्धतीने पहा, आता जसं की बिहारमध्ये नितीश कुमार परत एकदा एन डी ए गठबंधनामध्ये वगैरे गेले, मग इंडियामधले जे कोणते पक्ष वगैरे आहेत ना ते वापस जाऊ शकतात अशा पद्धतीने हे जीवदान आहे असं इथं लेखकांना म्हणायचं आहे. पण हे आपल्यासाठी गरजेचं नाही, पॉलिटिक्स आहे व शक्य झालं तर तुम्ही पॉलिटिकल ऑब्झर्वर या नात्याने पाहून घ्या, बाकी आपल्यासाठी गरजेचं नाही. त्यानंतर शेतीमालावर निर्यात बंदची कुऱ्हाड का कोसळते, याच्या पूर्वीच्या म्हणजे परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये आपण याच्याबद्दल सकल चर्चा केलेली आहे, त्यामुळे स्किप केलं तरी चालेल पहा. ओके, म्हणजे आता खरंच तुम्हाला पण म्हणजे बोर होत असेल, पण मी याच्यापूर्वीच म्हटलं की जर शक्य झालं तर व्हिडिओ तुम्ही तेव्हाच थांबवायचा होता. ओके, तसं काही नाही. आता द हिंदूमध्ये पण तसंच आहे पहा, आपण याच्यापूर्वीच घेतलेलं होतं, हे सर्व काही त्याच गोष्टी आहेत. A chilling effect on the freedom of love. Okay, आता मला सांगा उत्तराखंडमध्ये काय You C C लागू होणार आहे, बरोबर. त्यांनी बिल पास केलेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये व पहिलं राज्य आहे जे पोस्ट इंडिपेंडन्स इंडियामध्ये you C C लागू करत आहे. ओके, मग उत्तराखंड सरकारने काय केलं, आता आम्ही म्हणजे थोडंसं म्हणजे स्वतःला बळकट वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करत करत त्यांनी काय केलेलं आहे, आर्टिकल ट्वेंटीचं सॉरी आर्टिकल ट्वेंटी वनचं ब्रीच केलेलं आहे. हे त्या दिवशी पण आपण डिस्कस केलं होतं व लेखिकांनी इथं पण तेच देण्याचा प्रयत्न केला आहे व लेखिका सुप्रीम कोर्टाच्या लॉयर आहेत. व पहा आपल्या थिंकिंगमध्ये आणि लॉयरच्या थिंकिंगमध्ये काही जास्त डिफरन्स नाही, हे या लेखवरून समजतं. कारण पहा या लेखक या लेखमध्ये पण त्यांनी तेच केसेस वगैरे दिलेले आहेत व तुम्ही पण पूर्वीचे माझे व्हिडिओ जाऊन पाहू शकता, तिथे पण मी याच केसेसचा वगैरे तिथं संदर्भ नक्की दिला असेल. दोन हजार सतरामध्ये पहा जस्टिस पुट्टास्वामी जजमेंट आलेलं होतं व आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत काय दिलेलं होतं, राईट टू प्रायव्हसी तुम्हाला दिली होती. Right to privacy, right to privacy म्हणजेच काय, तर अगदी खाजगीपणाचा अधिकार. म्हणजे पहा मी एखाद्या मुलीवर वगैरे प्रेम करतो तर मला तो अधिक म्हणजे अगदी मला ते कुणाला सांगायचं नाही आहे, तर ती अगदी तशाच पद्धतीने मी खाजगीतच तसं ठेवू शकतो, म्हणजे ते सिक्रेट ठेवू शकतो मी. ओके, मग तसा अधिकार कोणता आहे, आर्टिकल ट्वेंटी वन आहे. ओके, त्याच्यानंतर आणखीन पुढे याची जर मर्यादा वाढवली आपण तर काय होतं पहा, तर अगदीच याच्या पुढे जर गेला तर राईट टू मॅरेज, ओके म्हणजे कोणासोबत लग्न करायचं आहे हे पण इथं आहे. व याच्यावर यावरती दोन हजार एकोणीसमध्ये यू पी सीने याच्यावर ऑलरेडी प्रश्न विचारलेला होता की राईट टू मॅरेज हे कोणत्या आर्टिकल अंतर्गत येतं, तिथं आर्टिकल एकोणीस पण होतं, पण ते आर्टिकल ट्वेंटी वन तिथं योग्य उत्तर असेल का, तर ती राईट टू प्रायव्हसी आहे. म्हणजे मला कोणत्या मुलीशी लग्न करायचं आहे हे माझा दैनंदिन जीवनातील अधिकार आहे. व आर्टिकल ट्वेंटी वनला तुम्ही ब्रॉडली जर पाहिलात तर काय म्हणता article twenty one, live with dignity. Okay, म्हणजे जीवन जगा, पण ते पण कसं डिग्निटी म्हणजे आपलं सर्व चांगल्या पद्धतीने जीवन जगण्याचा अधिकार कोण देतं, आर्टिकल ट्वेंटी वन देतं. म्हणजे पहा तुम्हाला शुद्ध हवा मिळण्याचा अधिकार, तुम्हाला शुद्ध पाणी पिण्याचा अधिकार, हे जे सर्व काही आहेत ना ते आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये येतात, बरोबर. मग राईट टू प्रायव्हसी पण तिथं आहे. मग उत्तराखंड सरकारने बेसिकली काय केलेलं आहे, you C C आणली व you C C आणून आपल्या आर्टिकल ट्वेंटी वनवरचं थोडंसं ब्रीच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यानिमित्ताने हा लेख आलेला आहे, याच्याबद्दल आपण याच्या पूर्वीच डिस्कस केला आहे. आता तुमचा जास्त मी वेळ घेत नाही, जर शक्य झालं तर पूर्वीचा जो व्हिडिओ आहे मी लोकसत्ता आल्यानंतर तेव्हा डिस्कस केला होता युनिफॉर्म सिव्हिल कोड उत्तराखंडचं काय आहे, मग त्यालाच मी काय करतो परत एकदा अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, मग तुम्ही तो व्हिडिओज पाहून घ्या असं माझं मत आहे, कारण तेवढा वेळ इथं पण देणं काही म्हणजे गरजेचं नाही असं मला वाटतंय. त्यानंतर एक शेवटचं कोटेशन आहे ते घेऊन आपण थांबणार आहोत. तर पहा या वर्षाच्या बजेटमध्ये ना you ji C म्हणजे अगदीच युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन याला ना यावर्षी कमी पैसा देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्याला म्हणजे अलोकेशन कमी केलेलं आहे. ओके, म्हणजे साठ टक्के जे अलोकेशन वगैरे होतं पूर्वी ते आता त्याच्यामध्ये सॉरी म्हणजे पूर्वीचं जे शंभर टक्के अलोकेशन होतं त्याच्यामध्ये साठ टक्केची कपात केलेली आहे. म्हणजे आता फक्त युनिव्हर्सिटीला चाळीस टक्केच काय फंडिंग वगैरे मिळणार आहे. म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन याच्याकडे आता जर पैसा नसेल तर मग ते शिक्षण क्षेत्रावर किंवा जे उच्च स्तर आहे त्याच्यावर कार्य कसं करेल, आता हा इथं एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यानंतर सर्वांना माहिती आहे आपलं रिसर्चसाठी जी फेलोशिप येते ती पण you ji C मार्फत येते. मग यू जी सीलाच जर फंडिंग कमी मिळाली तर विद्यार्थ्यांची जी रिसर्च वगैरे आहे त्याच्यावरती इम्पॅक्ट पडू शकतो असं आपल्याला इथं सांगता येतं. मग त्याबद्दलच एक लेखक आहेत सॉरी जॅकॉब जे ल्यूज यांनी काय म्हटलेलं आहे पहा, प्रिपोजिशन आहे त्यांचं, the budget is not just a collection of numbers but an expression of our values and aspiration. म्हणजे काय, बजेट हे फक्त आपली आकडेवारी नाही आहे तर आपले व्हॅल्यूज आणि आपले काय हे आहेत, फ्युचर प्लॅन्स आहेत याबद्दल दर्शवण्याचं एक साधन म्हणजे काय बजेट आहे असं त्यांचं मत होतं. व तुम्ही पण अँसर रायटिंग जर करत असाल तर हे कोटेशन लक्षात ठेवा व याच्यापासून जर तुम्ही सुरुवात केलात, बजेटवर एखादी जर प्रश्न वगैरे आला तर तुम्ही या कोटेशनपासून जर सुरुवात केलात ना अगदी चांगल्या पद्धतीने ते आपला म्हणजे एक्सप्रेस वगैरे देईल किंवा म्हणजे अगदी चांगलं आपलं काय म्हणतो मार्क वगैरे मिळण्याचे जास्त चान्सेस आहेत. I hope तुम्हाला हा लेख समजलेला असेल, सॉरी म्हणजे अगदी तुम्हाला काय म्हणायचं आहे ते समजलेलं असेल. पहा या लेखमध्ये पण जास्त काही नाही आहे, इथं आकडेवारी वगैरे देऊन आपल्याला ते गोल गोल फिरवण्याचा वगैरे प्रयत्न केलेला आहे. आता इकॉनॉमिक्सच्या जर तुम सॉरी इकॉनॉमिक्सचे जे हे आहेत ना, आपण काय म्हणतो मृणाल सरांचे वगैरे व्हिडिओ पाहिलात किंवा हँडआउटमधून जर तुम्ही हे केलात तरी चालेल, जास्त काही स्वतःहून वगैरे करण्याची इथं पण गरज नाही, त्यामुळे मी याला इथंच थांबवतो. त्यानंतर पहा काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. युनिफॉर्म सिव्हिल कोडचं जे पूर्वीचं व्हिडिओ आहे त्याला मी रिअपलोड करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.